नमस्कार मित्रांनो, जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील जे काही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी होणार आहे आणि त्यासाठी तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख रुपये इतका निधी वितरित करण्यात आला आहे. नक्की काय जी आर आहे ते सर्वात पहिल्यांदा बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय सांगितलं आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली होती. ही रक्कम वितरित करूनही काही पात्र शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित होते. आता त्या शेतकऱ्यांसाठी दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. आता निर्णय का आहे ते समजून घ्या. सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच रुपये दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी वितरित वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा जी आर होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व आपल्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.